जय श्रीराम मित्रांनो, तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपलं आज वेल्डिंगचं काम आहे. तर आपण इथं आता खंबे वगैरे काढू इथं दोघी साईडला. पाहू शकता तुम्ही, इथं खड्डे आहे आणि इथं हे जे चॅनल आहेत आपल्याला, सी चॅनल आपण जे इथं लावणार आहेत आज. तर व्हिडिओ जे तुम्ही पूर्ण बघा. याला पहिले आपण इथं होल पाच जी ती जोडून घेऊ. तर व्हिडिओ जे तुम्ही पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो, आपली वेल्डिंग वगैरे झाली होती होलपासा मारून आणि इथं आपण वयांबा लावून ती लेवल काढून घेतली एकदम व्यवस्थित. त्यानंतर आपण टूप लेवल लावून घेतली. इथं तुम्ही पाहू शकता, पप्पा आणि मी इकडे टूप लेवल लावत होता. म्हणजे जे आपले खंबे आहेत दोघी साईडचे सी चॅनल, ते एक समान यायला पाहिजे, खालीवरती नको व्हायला पाहिजे, त्यामुळे ही आपण काळजी घ्यायला पाहिजे. तर व्हिडिओ जे तुम्ही पूर्ण बघत राहा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असाच सपोर्ट राहू द्या. थांबा थांबा, हलवू नका मध्ये. बरोबर आहे, एकदम कट्टे कट्टे डायरेक्ट. मारा लेवल.
कर कर कर.
मार पलटी. नको नको, आता एक ना सोडणार किमती दिले. एक बस.
थकी गया.
यावर आडे. काय म्हणते डायरेक्ट मला ही दिला सर.
मगरने पाणी वा दिनं.
दोन तगड्या माल. चिंटू, दोन तगड्या माल दे रे, दोन का बरं? दोन तगड्या रे. तो आलाय की लाईन. बस.
आता
एक पावडी मारलं ना. एक पावडी टाक.
तर मित्रांनो, आपले जे दोघी साईडचे खंबे आहेत ते पूर्ण फायनल झालेले आहेत. तुम्ही इकडे पाहू शकता, ओतून झालेले आहेत आपले पूर्ण. पाहू शकता तुम्ही, आपण इथं अशा प्रकारे खिळे जे मारलेले आहेत, तुम्हाला इथं दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपण जे खंबे उभे केलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो, या पट्ट्या वगैरे इथं जोडून घेऊ आपण. जाळी जी आहे दिसायला नको आणि हालायला बी नको, अशी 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 हालायला नको, त्यामुळे या पट्ट्या मारावं लागतं आपल्याला. तर व्हिडिओ आणि कंपल्सरी मारावं लागतात आणि व्हिडिओ जो तुम्ही पूर्ण बघत राहा. ही पाहू शकता तुम्ही, आपली जी एक फ्रेम ती पूर्ण तयार झालेली आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपण मारलेली वेल्डिंग. तर व्हिडिओ जो तुम्ही पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो, या पट्ट्या वगैरे वेल्डिंग मारून जशी ती फ्रेमला मारलं मी तुम्हाला दाखवलं मागे. तर आता या पट्ट्या वगैरे वेल्डिंग मारून मग भेटू तुम्हाला. आणि मग आपण इथे अजून दोन बनवायचे बाकी आहेत असे, आणि मग हा बी कापू आणि त्यानंतर इथे लावून देऊ. मग आपला जो गेट आहे तो रेडी होऊन जाईल. आणि इथं आपल्याला ते तिकडच्या साईडला, इकडच्या साईडला, दोघी साईडला उघडायला पाहिजे, त्यामुळे आपण हे आणलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, इकडे दोघी साईडला खुलतील हे. तर व्हिडिओ जो तुम्ही पूर्ण बघत राहा.
तर मित्रांनो, आपल्याला संध्याकाळून गेली ती बिजागरी लावता लावता गेट वगैरे बनवतात. तिथे आपण एक बिजागरा लावलेला आहे, खाली पण एक बिजागरा लावलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता, हेवी एकदम. आणि इथं तुम्ही पाहू शकता, आपण वरती पट्टे बी लावलेले आहे, कोणाच्या पायाला तार वगैरे काही लागायला नको. आणि इथे तुम्ही पाहू शकता, आपण जाडचे बिजागरा लावलेला आहे मध्ये, म्हणजे दोघी साईड उघडतील, एक इकडच्या साईडला उघडेल आणि एक दोघी साईडला उघडेल. असे चार पालक येणार आहेत. आणि इथं आपली एक जी फ्रेम आहे ती बनवायचं म्हणजे चालू आहे आता. आणि इकडे आता तुम्ही पाहू शकता, इथं बिजागरी लावलेले आहेत आपण. आणि इथं आता उद्या आपण ती फ्रेम जी कापलेली ती आता लावून देऊ. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा.